मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. आपण शक्यतोवर सकाळी नऊ ते दोनच्या दरम्यान मोबाईल करू शकतात. काही अर्जंट असलं तर सहा वाजेपर्यंत. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करा आदल्या रात्री आणि निघताना पण करा. निघताना मोबाईल करणं अवश्य आहे, कारण आदल्या रात्री अनेक जण मोबाईल करतात आणि त्यांना काही अडथळा आला, काही समस्या आली तर मग दुसऱ्या दिवशी येत नाही आणि मी विनाकारण अडकून पडतो. तसं व्हायला नको. म्हणून जे निघताना फोन करतील, मोबाईल करतील त्यांच्यासाठी मी अवश्य हजर राहील. रावेरला आल्यावर ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, बोरकर गुरुजी, लक्ष्मीनारायण मंदिरची मागची बाजू, बस स्टँडपासून दोन मिनिटाच्या अंतरावर, रेल्वेपासून अडीच किलोमीटर, जळगाव जिल्ह्यापासून साठ ते पासष्ट किलोमीटर, भुसावळपासून पस्तीस किलोमीटर आणि बुऱ्हाणपूरपासून वीस किलोमीटर. रावेर तालुक्याचं गाव आहे. लक्ष्मीनारायण मंदिराच्या वट्यावर दोन फुलवाले बसलेले असतात, त्याची मागची बाजू म्हणजे माझी आहे, बोरकर गुरुजी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय. आजचा विषय आपण घेणार आहोत विवाहाला जे अडथळे येतात आणि आपण उपासना करतो आणि उपासना केल्यावरही काही आपल्याला फळ मिळत नाही, म्हणजे विवाह होत नाही, जमत नाही, यश मिळत नाही, समस्याचं निवारण होत नाही, असं का होते? नव्याण्णव टक्के उपासना ह्या चुकीच्या पद्धतीने केल्या जातात. खऱ्या उपासना ह्या ज्योतिषशास्त्रानुसारच केल्या गेला पाहिजे. आपल्या कुंडलीतील जे ग्रह अडचणीचे आहे, ज्यांना उत्थान द्यायचं आहे, ज्यांना शक्ती द्यायची आहे, ज्यांना आनंद निर्माण करायचा आहे, ज्यांचा स समाधान निर्माण करायचं आहे ग्रहांचं, आणि ते आपल्याला अनुकूल झाले पाहिजे, म्हणून त्याविषयीचा हा खास व्हिडिओ. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया.
विवाहाच्या अडचणी किंवा करिअरच्या अडचणी, संततीच्या विषयी अडचणी, आरोग्याविषयीच्या अडचणी, ज्या काही अडचणी असताना आपण उपासना आराधना करतो त्या कशा पद्धतीच्या आणि अचूक करायला हवं याविषयीचा हा मार्गदर्शन. आपण आजचा विषय विवाहाचाच घेऊया आणि विवाहाविषयी तुम्ही जे काही उपासना करता, आराधना करतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला यश येत नाही, तर यश का येत नाही, उपासना कुठे चुकतात हे आपण आज बघणार आहोत. आता विवाहाच्या वेळेला आम्ही इतकं बारीक सांगतो, सविस्तरपणे सांगतो की विवाह करताना पती असो पत्नी असो कोणत्या वर्णाची मिळेल, कोणत्या स्वभावाचं स्थळ असेल, किती दूरचं असेल, कुठल्या दिशेचं असेल, अफेअर आहे का, ते राहील का, घटस्फोट होईल का, आयुष्य कसं राहील, संसार पूर्ण करेल की नाही, संतान होईल की नाही, वंशाविषयी काय स्थिती राहील, सासू सासऱ्यांचे संबंध कसा, सासू सुनांचे संबंध कसे राहतील, सासू सुनांचे संबंध कसे राहतील, विवाहपश्चात भाग्य योग होईल की नाही, लक्ष्मी पावलाची सूनबाई आहे का नाही, का अडचणीची ठरेल का, घरामध्ये क्लेश क कटकटी वाढतील, वाद होणार आहे का, सुखाचा संसार होणार आहे, विवाह केव्हा होईल, कोणत्या काळात होईल, शुभमंगल कसं होईल, नातेवाईकांची मदत घ्यावी की नाही, आणि कुठल्या दिशेला कुठल्या याला रंगाचं वर्णाचं स्थळ असेल, स्वभाव कसा असेल, दोघांच्या वयामध्ये किती अंतर असेल, इतकं सर्व डिटेल आणि सविस्तर आम्ही विवाहाचं मार्गदर्शन करीत असतो. त्याचप्रमाणे उपासनेचं मार्गदर्शन पण त्याच्याच सोबत करत असतो. आता काही वेळेला काय करतात की तुम्ही मंदिरात जातात, मंदिरात गेल्यावर तुमच्या मताप्रमाणे जातात. दूरवर तीर्थक्षेत्री जायचं असेल तर मग तुमचं स्वतःचं वाहन असते, भाड्याचं वाहन असते, रेल्वेने जातात. धाब्यावर जेवण करतात, कुठेतरी जेवण खावण करतात. तीर्थक्षेत्री उतरल्यावर मग तुमच्या मनानुसार वेळेनुसार तुम्ही मंदिरात जातात. मंदिरात गेल्यावर त्याच्यामध्ये लाईनमध्ये उभं राहते आणि लाईनमध्ये उभे राहिल्यावर मग हळूहळू सरकत जाते. वर्तमान देखील सरकारने पैसे लावलेले आहेत, तिकीट दर लावलेले आहेत. पूर्वी असं नव्हतं. मंदिरामध्ये तिकीट लावणं हे एक आश्चर्यकारक बाब आहे, दुःखद बाब आहे, अशोभनीय बाब आहे. कुठल्याही मशिदीमध्ये, चर्चमध्ये आजही भारतात म्हणा का जगभरामध्ये कुठेही पैसे नाही, तिकीट नाही, रांग नाही.
मुसलमानामध्ये नमाज ज्या वेळेला पडतात इस्लाममध्ये, त्यावेळेला भिकाऱ्याच्या सोबतसुद्धा करोडपतीला बाजूला उभं राहावं लागते, नमाज पडावा लागतो. त्याच्यासाठी विशिष्ट दर्जा नाही, रस्ते अडवले जात नाही, पोलीस बंद राहत नाही. गुरुद्वारामध्ये सुद्धा हीच तर आहे. मोठे मोठे श्रीमंत लोक भांडी घासतात, गुरुद्वारा स्वच्छ करतात, चपला जोडे उचलतात, नमस्कार करतात, आदानप्रदान करतात. हे बदललं पाहिजे. असो आपला विषय हा ज्योतिषशास्त्राचा आहे. ज्योतिषशास्त्राची जी उपासना आपल्याला चुकते ती कशी चुकते, तर आम्ही तुम्हाला सांगितलं की पूर्व दक्षिण दिशेचं स्थळ येणार आहे, तर तुम्ही पूर्व दक्षिण दिशेलाच जे मंदिर असेल, जे स्थळ असेल, तुमची देवता असेल, देवी असेल, श्रद्धा असेल, त्याच बाजूला तुम्ही पूजन अर्चन किंवा उपासना करायला पाहिजे. तुमच्या कुंडलीमध्ये पूर्व दक्षिण दिशा ही आवागमनाचे आहे, स्थळ येण्याची आहे आणि तुम्ही तोंड उत्तरेकडे करून बसलेले आहे. तुम्हाला सांगितलं जाते की पूर्वेकडे तुमचं स्थळ येणार आहे आणि तुम्ही तुमचं तोंड पश्चिमेकडे तुम्ही तोंड करून उभे आहात, देवदर्शन करत आहात तिकडे, तर मग तुम्हाला स्थळ कसं होईल? स्थळाचं स्वागत कसं कराल तुम्ही? दिशा चुकेल. एखाद्या वेळेस उत्तरेकडेच पूजापाठ करा, मंदिरात जा असं आम्ही सांगतो, आणि तुम्ही मात्र दक्षिणेकडे असलेले मंदिरं तुम्ही तिथे घेतात, त्या दक्षिणेकडचे तीर्थक्षेत्रात जाऊन तुम्ही तीर्थयात्रा करतात, कसं यश येईल? काहींच्या पत्रिकेमध्ये सूर्यास्तानंतर देवदर्शन लिहिलेलं असते आणि तुम्ही सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठतात, स्नान वगैरे करतात आणि सकाळच्या सकाळच्याच प्रहरी देवदर्शन करतात. पुष्कळशे लोक जे व्यापारी गण आहे, जे नोकरी गण आहे, जे इतर गण आहे, ते सकाळीच मंदिरामध्ये जातात आणि देवदर्शन करतात. पण सकाळची वेळ तुमची योग्य आहे का नाही हे कोण सांगणार आणि कोण बोलणार आणि कोण बघणार? आता वेळेचं महत्त्व कसं आहे एक लक्षात घ्या. ज्या वेळेला तुमची कोर्टामध्ये केस असते, ज्या वेळेला तुमची फाईल कोर्टाच्या टेबलासमोर येईल, त्याच वेळेला तुमचा पुकारा होईल, त्याच वेळेला कोर्ट तुमच्याकडे बघेल, तुमचा विषय घेईल आणि तेच कोर्टाची वेळ ही महत्त्वाची आहे. त्याप्रमाणे देवदर्शनाची वेळ आहे. तुम्हाला आम्ही सांगितलं की सूर्यास्तानंतर देवदर्शन घ्या आणि तुम्ही दिवसभरात केव्हाही दर्शन घेतलं तर ते दर्शन होणार नाही, बघणं होईल. आणि मग असं दर्शन आणि बघणं याच्यात मोठं महत्त्व अंतर आहे. दर्शनाचे फलित तुम्हाला मिळेल, तुमच्या समस्या सुटतील, लग्न विवाह होईल, लवकर होईल, करिअर होईल, शाळेमध्ये यशस्वी व्हाल, आरोग्यात सुधारणा होईल, धंद्यामध्ये बरकत येईल, व्यवसायात प्रगती होईल. आणि मी तुम्हाला सांगितलं की सूर्योदय हे सकाळी दहाच्या आत दर्शन घेतलं आणि तुम्ही बारा वाजता दर्शन घेतलं, सूर्यास्तानंतर दर्शन घेतलं, ते चालणार नाही, ते बघणं होईल. आता बघणं महत्त्वाचं का दर्शन महत्त्वाचं हे बघायला आपण हवं. पूजनाला, व्रताला, व्रतवैकल्याला आपण श्रद्धापूर्वक करतो, स त्यासाठी खर्च पण करतो, तरी पण आपल्याला यश का येत नाही, तर आपली पूजनाची वेळ चुकते. त्याचप्रमाणे दिशाही चुकते. काही वेळेला आम्ही सांगतो की घराजवळचं जे मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन तुम्ही पूजन करा, दर्शन घ्या, अमुक अमुक साहित्य ठेवा, दिवे लावा, तिथे अशी पूजा करा. आणि तुम्ही तिथे करत नाही, तुम्ही दुसरीकडे जातात. आता जवळचं स्थळ म्हणजे काय की जे जवळ मंदिर असेल ते, आणि त्याच्यामध्ये दिशेचा उल्लेख असेल तर त्या दिशेला असेल तर, नाही तर नाही. आणि मग असं मंदिरच नसलं तर मग काय करणार, हा एक प्रश्नचिन्ह तुमच्यासमोर उभा राहिला तर तर मग आपण ज्या देवतेची पूजा आहे त्या देवाचं आपलं मंदिर आहे, देवघर आहे घरामध्ये, त्या देवघरातली घर घरातलं बा सगळे देव बाहेर काढायची, चौरंगावर पाटावर मांडायची आणि मग दर्शन पूजन करायचं. म्हणजे ते देवघरातल्या बाहेर, आणि ती पूर्व दिशेला सांगितलं असेल तर पूर्व दिशेला ठेवायची, दक्षिण दिशेला सांगितलं असेल ते देव करताय दक्षिण दिशेला ठेवायचे, ते काढलेले देव. पर्याय आहे आणि पर्यायात समाधान पण आहे. काही अडचण असली, काही असली तर त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही विचारायला पाहिजे, आम्ही मार्गदर्शन करण्याला तयार आहोत, मोर आहे. परंतु यासाठी मात्र कुंडली काढणं आवश्यक आहे. कुंडली काढल्यामुळे आपल्याला संपूर्ण तऱ्हेने मार्गदर्शन मिळत असते. प्रश्न तुम्ही ज्यावेळेला उता उत आम्हाला विचारता त्यावेळेला आम्ही तेवढ्यापुरतंच बघत असतो, त्याच्यात जन्मकुंडलीचा गोषवारा नसतो हे लक्षात घ्या. जन्मकुंडली वेगळी असते. आणि तुम्ही आम्हाला ज्या वेळेला एखादा विवाहाचा प्रश्न विचारता, संततीचा विचारता, शाळेचा विचारता, आरोग्याचा विचारता, व्यवसायाचा विचारता, करिअरचा विचारता, त्यावेळेला त्याच व्यक्तीची ती कुंडली असते. त्या कुंडलीचा समावेश जन्मकुंडलीमध्ये करू नका किंवा त्याला लेखू नका किंवा विचार करू नका. जन्मकुंडलीमध्ये अचूक ज्ञान आपल्याला असते. आजकाल काय काय झालं की इतरत्र लोक कडे वळत चाललेलं आहे, कॅम्प्युटरकडे वळत चाललेलं आहे. पंचांग वाचून कधीच कुंडली तयार करता येत नाही. विवाहासाठी विवाहाची कुंडली आली, आरोग्यासाठी आरोग्याची कुंडली हवी.
आपल्याला डोक्याचे विकार असतील तर आपल्याला डोक्याच्या दवा दवाखान्यात जात जावं लागेल, जो डोक्याचा स्पेशालिस्ट आहे. त्वचा विकार असतील तर त्वचा तज्ज्ञ जो आहे, त्वचेचा विकार आहे तो तो आहे, त्याच्याकडे आपल्याला जावं लागेल, दुसरा डॉक्टर पाहावं लागणार नाही. म्हणून आपल्याला जी समस्या आहे त्या समस्येच्या कुंडली क तयार करूनच त्या समस्येच्या कुंडलीतून आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. आणि हे काढण्याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. कॅम्प्युटरची कुंडली असत्य असते. कॅम्प्युटरला स्वतः कुठलाही अनुभव नाही जीवनातला, तो एक यांत्रिक डबा आहे, गणित करणारा, बाकी त्याला काही येत नाही. अशा तऱ्हेने आपल्याला कुंडलीच्या माध्यमातून, प्रश्नाच्या माध्यमातून आपल्याला उपासनेविषयी मार्गदर्शन मिळते आणि उपासनेविषयी मार्गदर्शन मिळत असताना आपल्याला त्याचं फलित पण मिळते. म्हणजे उपासना कशी चुकते, एक तर म्हणजे वेळ नाही, दिशा नाही, पूजा कोणती करावी हे नाही. काही वेळा शनिग्रहाची पूजा आपल्याला करायची असते तर शनिग्रहाची पूजा करताना शनी मंदिरात जावं लागतं. पर्याय असा असतो की शनी मंदिर आता दहा दहा किलोमीटर वीस वीस किलोमीटर नसेल तर मनुष्य जाऊ शकत नाही, त्याला पर्याय म्हणून मारुतीचा दिलेला आहे, तो उपाय आहे, मात्र प्रमुख नाही. आणि आज आज जर बघितलं तर बहुतेकांक तिथे जंगला गिंगला काही चार झोपड्याचं गाव असलं तर मारुतीचं मंदिर आहेच, आणि यदा कदाचित नसलं तर तेही आम्हाला विचारून घ्यावं. देवघर तर आपल्याकडे असतेच, देवातले देवघर पाडायचे, मारुती काढायचा, पूजन करायचं आणि मग यश मिळायचं. आपल्याला प्रयत्न करून, उपासना करून, व्रत करून, वैकल्य करून यश का येत नाही ते शोधण्याचा प्रयत्न ज्यावेळेला आम्ही करतो त्यावेळेला ह्या ही स्थिती आढळून येते. वडाची पूजा करायची असली आपल्याला तर वडाच्या झाडाजवळच जावं लागेल. पिंपळाची पूजा करायची असेल तर पिंपळाच्या झाडाजवळ जाईल, आणि ही झाडं मंदिरात असली तर अधिक लाभदायक होतात. <coughs> रस्त्यावरची झाडं फार फार काळ लाभदायक देणार नाही, फार इच्छित लाभ देत नाही, कारण त्याच्यावरून शुभ अशुभाचा प्रवास सारखा असते, शुभ अशुभ वस्तूचा प्रवास जाणं येणं असते म्हणून. त्याच्यानंतर मग एखाद्या शेतातलं सुद्धा चालेल, एखादलं मळ्यातलं चालेल, तीर्थक्षेत्रीचं चालेल, आणि मंदिरातलं असलं तर फारच उत्तम चालेल. आप याच्यासाठी आपलं जे आहे वाडवडील आहे त्यांच्या कुंडलीप्रमाणे बघून, आजोबाची कुंडली पड बघून, आजीची कुंडली प बघून त्यांच्या याच्यामध्ये कोणता वृक्ष आहे तो वृक्ष आपल्या अंगणामध्ये दा लावायला पाहिजे. आजोबा आजींचे लावलेले वृक्ष हे सर्वांना शुभदायक असतात, हे लक्षात घ्या. आजोबा आजी जिवंत आहे आणि तुम्ही इतरांच्या नावाने वृक्ष पाहून ते लावतात, त्यांची शक्ती कमी असते, त्यांचा प्रभाव कमी पडतो.
म्हणून आजोबा आजींचा, आता आजोबा आजींचं निधन झालं तरी त्यांच्या कुंडल्या आपल्याला काढता येतात आणि वृक्षाचा शोध आपल्याला घेता येतो. म्हणून मी म्हणतो की सर्वांच्या कुंडल्या आपल्याकडे हा असायला हव्या. असं असताना आपल्याला पूजनाच्या बाबतीमध्ये पूजन केव्हा करायचं, काही वेळेला काय असते की पूजनामध्ये काही रंग वैशिष्ट्य स्थिती असते, पूजनाची वेळ पण असते, देवदर्शनाची वेळ पण असते. आता काही वेळेला दत्त जयंती आपण पाहिली तर गाणगापूरला जी दत्त जयंती होते त्या दिवशी बहुतांश गावामध्ये, बहुतांश शहरामध्ये दत्त जयंती त्या दिवशी तयार होत नाही, पूजन केलं जात नाही, सण समारंभ होत नाही, दत्त जयंतीचा उत्सव होत नाही. तो दुसऱ्या दिवशी करतात. रावेरमध्ये सगळं सर्वच दुसऱ्या दिवशी करतात. एकादशी दुसऱ्या दिवशी केली जाते, दत्त जयंती दुसऱ्या दिवशी केली जाते. तर हे काही पारंपरिक प्रथा पण पाळायच्या असतात, काही शास्त्राचा आधार पण घ्यायचा असतो, काही घराण्याचा आधार, आजोबा आजींचा विचार, असं करून जर आपण बरोबर केलं तर आपल्याला यश नक्कीच मिळते. आता असंच एकाची कुंडली मी काढली होती, दीर्घायुष्याची होती, मोठ्या हॉस्पिटलमध्ये पंधरा वीस दिवस ॲडमिट होता. रोज सलाईना, रोज तपासण्या, रोज सुया घालणे, बेजार झाला होता. आणि हे त्याला वेदना होऊ नये म्हणून मग गुंगीचं औषधं त्यात देणे आणि झोपून ठेवणे आणि उपचार करणे, पैशाचा चुराडा. माझ्या मते ते हे होते तर मा मला त्यांनी सांगितलं की का हो असं काय, म्हटलं मी येतो दवाखान्यात. दवाखान्यात डॉक्टरांनी सांगितलं हा वाचणार नाही, पण इथे ठेवा. शेवट पावतर त्यांचा निर्णय झाला. त्यांना मी एक शब्द सांगितला की मी तुम्हाला वाचणारापैकी मी आहे, ते मरण मरणाची बातमी देत आहे, मरणाबद्दल भाकीत करताय, मी आयुष्याबद्दल भाकीत करतोय, दीर्घायुष्याबद्दल भाकीत करतोय, तर तुम्हाला कोणाकडे जायचं आहे हे लक्षात तुम्ही मंडळींनी घ्यायचं आहे, नाहीतरी हा मरणारच आहे असं डॉक्टर म्हणतात, विज्ञान म्हणते. सर्वांनी विचार केला आणि माझ्यावर त्यांचा श्रद्धा तर होतीच, पण अनुभव पण त्यांना होता. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की गुरुजी म्हणतील त्याप्रमाणे. मी सगळ्या नळ्या गिळ्या काढून टाकल्या, नाकातून औषध चाललं होतं सगळं, सुया काढला, नशा काढला, त्यांना वेदनेचं होऊ नये म्हणून गुंगीचं औषध, झोपेचं औषध देत होते. ते तीन चार तासाने हळूहळू उतरलं आणि मनुष्य शुद्धीत आला. शुद्धीत आल्यावर थोडंसं पाणी टाकलं, पाणी टाकू नका म्हणे, म्हटलं पाण्यात तर पाहिजे, थोडंसं पाणी टाकलं. सकाळी दहाला गेलो होतो मी आणि दोन वाजता त्यांनी अर्धा कप चहा घेतला.
मला आनंद वाटला, समाधानही वाटलं आणि यश येईल असं वाटलं. आणि मी ज्या वेळेला निघालो तिथून सहा वाजेला म्हटलं पुन्हा चहा पाजू. बशी त्यांच्या जवळ नेली, त्यांनी असा स्वतःच्या याच्याने ताकदीने चहा पिला, म्हणजे अंगात शक्ती आली. पहा, ट्रीटमेंट बंद, मनुष्य जिवंतकडे चाललाय. ट्रीटमेंट चालू, मरणाकडे चाललाय. मेडिकल शास्त्र कुठे चाललं आहे हे तपासण्याची वेळ आली आहे, पण कोणीच पाहत नाही. दुर्दैव आहे, माझी पत्नी अशातच गेली आणि मी एकाकी झालो. विज्ञानाला काही घेणं देणं नाही, कोणी मरे करे तरे काही करा, विज्ञान काहीच करत नाही. आपल्या जीवना आयुष्यावर काय परिणाम होतील याचा चर्चा किंवा म मन भावना विज्ञानाला नाही आहे. कोरोनामध्ये किती लोक मारले गेले, काय झाले, हा एक गूढ आहे. संशोधन होत नाही याच्याकडे नाही. तर ज्योतिषशास्त्र तुम्हाला ह्या बाबतीत आधार देते, भावनाप्रधान देते, शाश्वती देते, तुम्हाला आशा लावते. विज्ञान आशा लावत नाही. म्हणून प्रत्येकाच्या घरात ज्योतिषशास्त्र हे आशा लाव. माझे वडील राजवैद्य होते, त्यांच्या हातून एकही मृत्यू झाला नाही. ऐंशीव्या वर्षीच्या वर वय झालं आणि नंतर गेलं, त्यांनी एकदाही औषध घेतलं नाही, दवाखान्यात गेलं नाही. तीन पुड्या देत होते, आज घ्या तीन पुड्या, उद्या येऊ नका, असं त्यांचं भाष्य होतं. डॉक्टरने सोनोग्राफी नाही, काही नाही, काही नाही. आज डॉक्टरी म्हणजे परीक्षणावरच त्यांना कळते, नाहीतर डॉक्टरांना काहीच कळत नाही. तर ज्या वेळेला आपल्याला उपासनाकडे आपण वळतो त्यावेळेला उपासना, ज्या वेळेला वडाचं झाड आपण म्हटलं तर वडाचं झाड आपण ब बघायला हवं. पण वडाचं झाड बघत असताना ते असं खुरगटलेलं, वाळलेलं, अशुभ स्थितीत, किड्यावरचं हे नाही चालणार, हे पण बघायला हवं. प्रफुल्लित झालेलं, पानफुलं असलेलं झाड आपल्याला पिंपळाचं चालेल, वडाचं चालेल, पण ज्या झाडाची पूजा केला तो प्रफुल्लित असलेला पाहिजे, तो जिवंत असलेला पाहिजे, मरगळलेला असला नसतो, निस्तेज असलेला नको, चांगल्या स्थितीत असलेला हवा. ज्यावेळेला आपण उपासना करतो आपण स्वच्छता करून द्यावी. शेतकऱ्यांनी ही झाडं लावायला पाहिजे. शेताच्या भोवत्या झाडाच्या भोवती ओटासुद्धा तयार केला पाहिजे, एखादी मूर्ती ठेवली पाहिजे. मी माझ्या शेतामध्ये शनी मूर्ती आणि मुंजोबाची मूर्ती ठेवली आहे, सगळं केलं आहे, ओटा गिटा केला आहे, पण पूजा करणारे कोणी नाही आहे, करत नाही, इच्छा नाही. फुलझाडं लावली की त्याच्यावर दोन फुलं टाकावे ती पण इच्छा नाही. काय करणार जुनी पिढी, काय करणार? मग दोष जेव्हा उत्पन्न होतो त्यावेळेला कठीण परिस्थिती जाते.
नव्या पिढीने आता आवरायला पाहिजे, नव्या पिढीने आता आईवडिलांचं ऐकायला पाहिजे. आज रावेरमध्ये दुर्घटना घडलेली आहे, जवळजवळ चार ते पाच तरुण मुलं तरुणचा मृत्यू झालेला आहे. आता ह्या घटना आहे यांच्या जर कुंडल्या असतात काही असतात तर आपल्याला माहिती असताना त्याच्यापासून आपण वाचलो असतो. आपली चूक काय होते आणि मग त्याच्यात आपल्याला मोठं नुकसान होतं की तेही आपल्याला भरून निघत नाही. आता उपासनेमध्ये ज्या वेळेला आम्ही सांगतो तो काही वेळेला काही लोक सांगतात पर्याय सुचवा, काय सका. तुम्हाला ज्या वेळेला आम्ही कणकेचा दिवा सांगतो त्यावेळेला कणकेचाच दिवा लावायला पाहिजे, माटीचा दिवा लावायला नको, सोन्या चांदीचा दिवाही नको. आणि हे सर्व आपण केलं पाहिजे. पूजा उपासना स्वतः केली पाहिजे, दिवासुद्धा आपण केला पाहिजे. चक्कीवरची आयता आटासुद्धा नको, मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि करा. शुद्धता जेवढी होई कराल तेवढं आपल्याला फल अधिक मिळेल, यश अधिक मिळेल. जो नैवेद्य दाखवतो स्वतः आपल्याला नैवेद्य तयार करायचा असतो. बाजारातले पेढे गिडे आणून तो नैवेद्य नाही चालत. आणि घरातल्या गृहिणीने करायला पाहिजे. घरात जी मोठी गृहिणी आहे, सून आहे, सासू आहे, देराणी आहे, जेठाणी आहे, काकू आहे, मावशी असेल, देवाचा नैवेद्य स्वतःच हाताने तयार केलेला असावा तरच फळ मिळते. हॉटेलातले पदार्थ किंवा इतरांनी करून दिलेला नाही. श्राद्धात श्राद्धाच्या वेळेला तर देवाला एखाद वेळेस चालेल, पण श्राद्धाच्या वेळेला हे मुळीच चालत नाही. श्राद्धामध्ये पवित्रता अत्यंत बाळगायला पाहिजे. श्राद्धाच्या दिवशी सर्व स्वच्छता, सर्वांची स्नानं, सर्वांची सुचिरभूतता. या दिवशी संसार पण करायचा नाही, नाटक सिनेमा पण बघायचा नाही श्राद्धाच्या दिवशी. आणि श्राद्धात ज्या निधन व्यक्तीला जे पदार्थ आवडत होते तेच पदार्थ श्राद्धादिनी दाखवायला पाहिजे. श्राद्धाच्या वेळेला कोणी ब्राह्मण बसवायचा असेल, कोणी सवाष्ण बसवायची असेल तर ती आपल्याच जातीतली आपल्याच कुळातली असायला हवी, इतरत्र नाही. कारण हा कुळाचाराच्या विधीमध्ये मोडतो. हा तुम्ही इतर जातीची बसवता, इतर करतात की मुळीच चालत नाही. त्याच्याने उलट अशुभत्व तुमच्या येईल आणि मग एखाद्या वेळेस काय घटना घडील त्याविषयी प्रश्नचिन्ह. आपले आईवडील आपण त्यांच्यापासून वंश आहोत, मग वंश आपण आहोत तर आपलं कर्तव्य आहे. श्राद्धाच्या अनेकांच्या ठिकाणी मी असं बघितलेलं आहे, की श्राद्धाचं जे भोजन आहे, श्राद्धाचं जे भाज आपलं ब्राह्मण आहे, श्राद्धाचं जे सवाष्ण आहे त्याबद्दल खूप काळजी घ्यायला हवी. आता याच्यासाठी घरात सासू हवी, सासरे हवे, त्यांना विचारायला हवं. काही वेळा गंमत अशी होते की माहेरून ज्या मुली येतात आपल्या स याच्यामध्ये, बाहेरच्याच असतात बाया सर्व, त्या त्यांच्या माहेरचं रीतिरिवाज आणतात, तेही चालत नाही. पुरुष सत्ताक पद्धती असल्याकारणाने पुरुष घराण्याच्याच पद्धती इथे राबवल्या पाहिजे. पूजा अर्चा, दैवत सर्व. कारण ही स्त्री जी येते ती माहेरचं सगळं कुळाचार वगैरे सोडून या याच्यात सम्मिलित होते. तबला डग्गा दोघे वाजवलेले, तबल्यावर हात डग्ग्यावर हात असं चालत नाही. शास्त्र ज्या वेळेला आहे हे आपल्याला बघायला हवं. वर्षारंभी आपण काय करायला पाहिजे? महिन्याभराच्या आत कुळाचाराच्या जिथे आपली देवी आहे, देवता आहे, तिथे दर्शन अवश्य घेणं जरूर आहे. तुम्ही त्यांच्यासाठी वेळ देत नाही वर्षभरातही, काय कामाचं आहे मग? जीवन जगूनच काय उपयोग आहे मग? मग जे आपल्या जीवन आयुष्यात अडथळे येतात, अघटित घटना घडतात, अपमृत्यू होतात, ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात, आजार होतात, निधन होते अवेळी, याची विषयी विचार करायला पाहिजे. नुकसान फार होते आणि ते भरून येणारं नसते. आपण सुखात राहिले पाहिजे, आपले मुलं सुखात राहिले पाहिजे, नातू सुखात राहिलं पाहिजे. याच्यासाठी घरात घर बांधलं गेलं पाहिजे. घर बांधलं गेलं म्हणजे नात्याने सर्व एकत्र आले पाहिजे, एकत्र विचार केला पाहिजे. आज तर पद्धत घराण्यामध्ये घर आहे की नाही, घरामध्ये माणसं राहतात पण एकत्र कधी येतात की नाही कोणास ठाऊक, हा एक प्रश्न आहे. भारतीय संस्कृतीमध्ये एक सांगितलेलं आहे, चार मुलं असतील, चार गावाला असतील, ज्या वेळा कुळाचार असतो, सणवार असते, त्यावेळेला सगळ्यांनी एकत्र यायचं असते, एकत्र जेवायचं असते, एकत्र भोजन करायचं असते, एकत्र स्वयंपाक सर्वांनी करायचा असतो आणि त्यावेळेला तोच पूर्ण दिवस त्याच्यासाठी दिला पाहिजे. जेवण झालं मला जायचं आहे, कदापि नाही, नाही आलं तरी चालेल. श्राद्धाच्या दिवशी सर्व कामकाज बंद ठेवलं पाहिजे, व्यवहारसुद्धा बंद ठेवले पाहिजे. जी निधन झालेली व्यक्ती आहे त्यांना समर्पण केलं पाहिजे, अर्पण केलं पाहिजे, तर आपल्याला ते यश मिळते. उपासना आराधनेच्या बाबतीच्या दृष्टिकोनातून मी हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे.
आणि हे करा करायला पाहिजे. असो, तर आपल्याला ज्या समस्या आहे, विवाहाची समस्या आहे, संततीची समस्या आहे, करिअरची समस्या आहे, शाळेची समस समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, याला जाणणाऱ्या याला असणाऱ्या उपासना कोणत्या दिशेला कराव्या, केव्हा कराव्या, सकाळी कराव्या, दुपारी कराव्या, सूर्यास्तानंतर कराव्या, हे आपण बघून घ्यायला पाहिजे आणि त्याच उपासना मग लागतात. याच्यासाठी आपल्याला मार्गदर्शन हे हवंच आहे ज्योतिषशास्त्राचं. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाला समापन करूया. मी बोरकर गुरुजी, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही.